लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामाचं नियोजन प्रगतीपथावर असताना शहरातील सीता गुंफा ते रामकुंड परिसर दरम्यानच्या एक पूर्णांक छत्तीस किलोमीटर मार्गावर रामकाल पथ विकसित करण्याच्या प्रकल्पानं या कामासाठी महापालिकेला पासष्ट कोटींचा निधी प्राप्त होताच यंत्रणा आता ॲक्शन मोडवर आली आहे. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी महापालिकेसह इतर अधिकाऱ्यांकडून रामकाल पथाबाबत काय करता येईल याची माहिती जाणून घेतली. या बैठकीला मनपा आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदी उपस्थित होते. मंत्रालयात झालेल्या बैठकीत राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी रामकाल पथ प्रकल्पाचं काम गुणवत्तापूर्ण आणि चांगलं कसं होईल याकडे लक्ष देण्याच्या सूचना केलेल्या होत्या. त्यानंतर सर्वच यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्या. या प्रकल्पासाठी प्राप्त झालेला निधी मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी खर्च करायचा असल्यानं त्यास गती दिली जाणार आहे. वनवास काळात panchvati त श्रीराम आणि सीता यांचं वास्तव्य होतं. या संकल्पनेवर आधारित प्रकल्पात रामयुगासारखे वातावरण निर्मितीवर भर दिला जाणार आहे. केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या प्रेक्षणीय पर्यटन स्थळांचा जागतिक स्तरावर विकास योजनेअंतर्गत रामकाल पथाच्या शंभर कोटींच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे. यातील पासष्ट कोटींचा निधीही महापालिकेला मिळालेला आहे. शुक्रवारी विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत सीता गुफा, राम मंदिर, panchvati परिसर, kalaram मंदिराजवळील सुशोभीकरण, वाड्यांचे मजबूतीकरण कसे करता येईल याबाबत चर्चा पार पडली. प्रारंभी महापालिकेनं प्राथमिक प्रस्ताव पाठवला होता. आता रामकाल पथ प्रकल्पाचा सविस्तर आराखडा तयार करण्यात येणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.